नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. केला सारा समाज एकत्र, देऊनी मोलाचा हा उपदेश खरा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. केला सारा समाज एकत्र, देऊनी मोलाचा हा उपदेश खरा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. करुनी हाल अन त्रास सहन, झाले बॅरिस्टर घेऊनी शिक्षण. करुनी साऱ्यांच्या मनात समतेची पेरणी, लढले ते उचलुनी हातात लेखणी. संघर्ष केला भीमरावांनी पाण्यासाठी अन खुले केले चवदार तळे अस्पृश्यांसाठी. केला दलित, शेतकरी अन दीनदुबळ्यांचा उद्धार, झाले बाबासाहेब साऱ्यांचा आधार. गाजवली गोलमेज परिषद, करुनी नेतृत्व, दाखविले साऱ्यांना दलितांचे कर्तृत्व. लिहिले संविधान आपुल्या देशाचे, नाव झाले साऱ्या जगात भारताचे. लिहिले संविधान आपुल्या देशाचे, नाव झाले साऱ्या जगात भारताचे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.